पैकी एक कर्मठ कार्यकर्ते, एक समर्पित कार्यकर्ते, एक ध्येयनिष्ठ कार्यकर्ते, एक आदर्श कार्यकर्ते, एक उत्तम स्वयंसेवक, जे केवळ बोलत नाही तर आपल्या जीवनात संघ स्वयंसेवक म्हणून जीवन जगले, कार्यकर्ता म्हणून जीवन जगले आणि त्यांच्या जीवनातून आता त्यांनी तर 80 वर्ष पूर्ण केली. बऱ्याच लोकांनी राष्ट्रपती बना, मी हे म्हणणार नाही, कारण आपण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा ठेवली नाही आणि हरिभाऊ ठेवत नाही. जो किया उसका भी भला, नहीं किया उसका भी भला. मी नेहमी म्हणतो की शांतपणे आपण आपलं काम करत राहावं, आपोआप मिळणार असेल तर मिळेल, नाही मिळणार तर नाही मिळणार. त्याकरता प्रयत्न करण्याची काही गरज नाही. हरिभाऊंनी ते केले नाही आणि आमचा संस्कारही हेच सांगतो. हरिभाऊंनी कधी आपला बायोडाटा नाही छापला. मला आठवतं, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, तिकिटा वाटायच्या वेळी अनेक वेळा 20 वर्ष महाराष्ट्रामध्ये होतो, विरोधी पक्षाचा नेता होतो, पार्टीचा अध्यक्ष होतो, मंत्री होतो, नंतर पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष झालो. पण मला कधी हरिभाऊ मला असं भेटून नाही सांगितलं का जरा माझा मतदारसंघ आहे, जरा नितीनजी लक्ष ठेवा. एकदा नाही भेटलं, कधीच नाही भेटलं. त्यांचा माझा अतिशय जवळचा पारिवारिक स्नेहाचा रक्ताच्या संबंधासारखा संबंध होता. पण कधीही मला सभापती करा हे सांगायला हरिभाऊ कधी नाही आले. हा पार्टीने मिळून निर्णय केला की यावेळी सभापतीच्या ज्येष्ठ पदाकरता योग्य कोणी असेल तर हरिभाऊ. मी ज्यावेळी मंत्री होतो त्यावेळी हरिभाऊ अन्न पुरवठा खात्याचे मंत्री होते. मला आठवतं, कधी हरिभाऊंनी अपेक्षा नाही व्यक्त केली. त्यावेळी पण मुंडे साहेबांच्या बरोबर आम्ही होतो. पार्टीने मिळून निर्णय घेतला, हरिभाऊ मंत्री झाले. प्रमोदजी, गोपीनाथजी यांच्या नेतृत्वाखाली हरिभाऊंनी काम केलं, मी पण अनेक वर्ष काम केलं. पण हे सगळं करत असताना कधी हरिभाऊंनी आपला बायोडाटा नाही काढला, कधी बडेजाव केला नाही, कधी लॉबिंग केलं नाही, कधी आग्रह केला नाही, कधी हरिभाऊ नाराज झाले नाही, कधी कोणावर तुम्ही माझ्यावर अन्याय केला असं म्हटलं नाही. खरं म्हणजे नेहमी एकच गोष्ट खरी आहे की मला एकाने सहज विचारलं की चांगल्या कार्यकर्त्याचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण कोणतं आहे, तर मी म्हणलं खऱ्या अर्थाने त्या कार्यकर्त्यावर जेव्हा अन्याय होतो, तो अन्याय झाल्यावरही तो कार्यकर्ता चांगलं वागतो, हाच कार्यकर्त्याचं चांगुलपणाचं लक्षण आहे. ज्याला चांगलं मिळतं ते तर आहेच. आता मी खासदारही आहे, आमदारही होतो, मंत्री झालो, खातेही मिळालं, पुन्हा कोणी रोडकरी म्हणते, कोणी गडकरी म्हणते. आता आजकाल भाषणं दिल्यानंतर यूट्यूबमधूनही लाखो रुपये मिळायला लागले महिन्याला. सगळा मालही माल आहे. आणि तेव्हा धाब्यावर मी अरविंद शहापूरकर कुठंतरी झोपायचो, एखाद्या हॉटेलमधले 2 समोसे 1 वाजता खायचो, आणि नाही तर त्याच त्याच्यावर झोपायचो आणि पुढे स्कूटरवर 200-200 किलोमीटर जायचो.
पण आज तो काळातला जो कार्यकर्ता आहे, ज्याने आमच्यासमोर जो काम करतो तो तसाच होता. आणि त्या कार्यकर्त्याच्या मालिक हरिभाऊ आमदार झाले, हरिभाऊ सभापती झाले, हरिभाऊ बँकेचे चेअरमन झाले, हरिभाऊ कारखान्याचे चेअरमन झाले, सभापती झाले, आता राज्यपाल झाले. सगळी पदं मोठी आहेत, महामहिम. पण या सगळ्यातपेक्षा सगळ्यात मोठं पद आहे की आयुष्यात तत्वाकरता, विचाराकरता समर्पित भावनेने काम करणारा इमानदार आणि कर्मठ कार्यकर्ता. आणि हा त्या कार्यकर्त्याचा आज सत्कार आहे. आणि म्हणून हा सत्कार करण्याच्या मागे त्यांचं जे व्यक्तित्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, जे समर्पित भाव आहे, जी विचारनिष्ठा आहे, जी ध्येयनिष्ठा आहे, ती पुन्हा एकदा आमच्या सगळ्या सारख्या कार्यकर्त्यांसमोर पुन्हा एकदा यावी आणि त्यांच्या जीवनातून त्यांनी केलेलं कार्य करत असताना आपण पण त्यांच्यासारखं काम केलं पाहिजे, हा भाव आपल्या कार्यकर्त्याच्या मनात जागृत व्हावा या दृष्टीने आपण हरिभाऊंना तयार करून हा सत्कार केला. आणि म्हणून हा सत्कार एका आदर्श कार्यकर्त्याचा सत्कार आहे. मला अतिशय आनंद आहे. आज माझ्या मुलाचं आत्ताच मुंबईमध्ये एक महत्त्वाचं मोठं ऑपरेशन होतं. मला पत्नीने सांगितलं की तुम्ही ऑपरेशनच्या वेळी मुंबईत राहिलं पाहिजे. मी म्हणलं बरोबर आहे, पण मी जातो आणि लगेच येतो, कारण आज मी ज्या कार्यक्रमाकरता चाललो आहे त्यांनी आयुष्यभर आमच्या पक्षाकरता, विचाराकरता एक काम केलं, त्या कार्यकर्त्यांच्या सत्काराकरता चाललो. राज्यपालाचा वगैरे आहे पद आहे, मामाला त्याचा मान सन्मान माहिती आहे, प्रोटोकॉल माहिती आहे. हे प्रोटोकॉल वगैरे तुम्ही लक्षात ठेवा. हे कुत्रे गित्रे केव्हा जोपर्यंत आमच्याजवळ मंत्री आहे, आणि जसं मंत्रीपद गेलं तर सिक्युरिटी कुठं गेली, कुत्रा कुठे गेला, गाडी कुठे गेली पता नाही लागत. हे सगळं टेम्पररी आहे, पण कार्यकर्त्याचं तुमचं प्रेम जे आहे ते परमनंट आहे. आणि हाच कार्यकर्ता आपली ताकद आणि शक्ती आहे. त्या अशा कर्मठ कार्यकर्त्याचा आपण सगळ्यांनी सत्कार केला. हरिभाऊंनी 80 वर्ष पूर्ण केली. मला विश्वास आहे की जरूर 100 वर्ष ते पूर्ण करतील. आणि या 100 वर्ष पूर्ण करत असताना आयुष्यातली 80 वर्ष ज्याप्रमाणे त्यांनी शेतकरी, शेतमजूर, समाज, गोर गरीब सगळ्यांकरता समर्पित भावनेने, स्वतः करता नाही, आपली संस्कृती नेहमी हे सांगते की विश्वाचं कल्याण झालं पाहिजे. असं नाही म्हणत मेरा कल्याण पहले करो, फिर मेरे पत्नी का करो, फिर मेरे बेटे का करो, फिर मेरे चमचों का करो, फिर मेरे ड्राइवर को करो, तिकीट देना है तो उनको दो. हा धंदा नाही आपल्याकडे.
आपल्याकडे कार्यकर्ता महत्वाचा आहे. आणि मग असा कार्यकर्ता, दैव दुर्लभ कार्यकर्ता हरिभाऊच्या रूपाने आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करण्याकरता लाभला, हे आमचं परमभाग्य आहे. हरिभाऊ असंच काम त्यांचं समाजसेवेचं आणि समाजकारणाचं, मी राजकारण नाही म्हणत आहे, समाजकारण, राष्ट्रकारण, विकासकारण, बृहत्तर राजनीती, लोकनीती आणि धर्मनीती हे वेगळं आहे आणि जे सत्ताकारण आहे ते वेगळं आहे. ते मी तुम्हाला समजून सांगायची गरज नाही, ते आहे समोर. गंगा गए गंगादास, यमुना गए यमुनादास, पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिला वैसा. मी एकदा आमच्या नागपूर अधिवेशन आटपलं मुंबईचं की एक बडनेरा स्टेशन लागायचं आणि तिथे एक शारदा उद्योग मंदिरचा चहाचा स्टॉल होता. सकाळी पोचायची गाडी, मी नाव नाही सांगत, एक नेते होते, ते महिन्याला हारच विकत घ्यायचे आणि रोज सकाळी 6 वाजता मेल विदर्भ आली का प्रत्येकाच्या गळ्यात हार घालायचे. मोठे नेते होते. आणि नंतर मग राज्य बदललं, त्यांनी पार्टी सोडली. मग मी त्यांना म्हणलं, आता कसं काय हार टाकणार? त्यांना कार्यक्रम चालू आहे म्हणे आपला, आपल्याला काही मिळो का न मिळो म्हणे, पण प्रयत्न चालू आहेत म्हणे, जेव्हा सकाळी येतो तेव्हा हार टाकायला जातो. असे असे कार्यकर्ते नाही. हरिभाऊ आपल्या जीवनामध्ये खरोखर एक वेगळं पण त्यांनी जे आपल्या सगळ्यांसमोर त्यांच्या व्यवहारातून दाखवलं ती आमच्याकरता प्रेरणा आहे. आणि अशीच प्रेरणा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्यापासून मिळावं. त्यांचं वय आमच्या सगळ्यांपेक्षा मोठं आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्यापासून शिकण्याची संधी मिळो आणि असे दैव दुर्लभ कार्यकर्त्यांची संख्या आपल्या विचार परिवारात, पार्टीत मोठ्या संख्येने वाढली पाहिजे. आणि या निमित्ताने हरिभाऊंना हे सगळं निर्माण करण्याकरता, ही सेवा करण्याकरता परमेश्वरांनी दीर्घायुष्य द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
आजच्या अत्यंत आनंदाच्या.